अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, कळंकी येथे आलेलो आहे. आपले शेतकरी मित्र आहे अतुल भाऊ अ, पडवळ यांनी आपलं अ, आपल्या ज्या लसणाला जे तेहतीस कोटी आणि कॉम्बॅक्ट वापरलेले आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं आपल्या तेहतीस कोटी काय काम करतं, कॉम्बॅक्ट काय काम करतं, तर त्याचे फायदे काय काय. तर हे आपण जे आहे ना आज शेतकरी जे मित्र आहे त्यांनी आज वापरलेले आहे, त्यांना रिझल्ट कशा पद्धतीने आलेला आहे ते आपण त्यांच्या अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, नमस्कार अतुल भाऊ, तुम्हाला तुम्ही तेहतीस कोटी आणि कॉम्बॅक्ट वापरलं अ, लसणासाठी.
नमस्कार.
अ, पाऊस अ, मला वाटतं पाऊस पडलेला होता पावसाच्या अगोदर लागवडच्या वेळेस, त्यावेळेस तुम्हाला आता काय काय फरक जाणव जाणवतोय लसणामध्ये तेहतीस कोटी वापरल्यामुळे?
पावसाच्या अगोदर लागवड झालेली. मी तेहतीस कोटी तीन बॅग व कॉम्बॅट तीन खोके आणले होते. माझा एकूण पंचवीस गुंठे लसूण लागवड आहे. दिवाळीच्या तीन दिवस अगोदर मी लागवड केली. म्हणजे लागवड झाल्यानंतर सगळ्यांनी बघितले यंदा वातावरणामध्ये सात ते आठ दिवस पाऊस चाललेला आहे आणि आज माझ्या प्लॉटची ग्रीनरी, उगवण क्षमता म्हणजे Kan Biosys मी दुसरे खत वापरतो, दोन हजार तेरा पासून मी शेती करतो, पण जे या Kan Biosysच्या याच्यामध्ये जे पिकांना तग धरून राहिलं एवढ्या वल्ल्यात सुद्धा, म्हणजे आम्हाला आमचं आम्हाला सुद्धा आणि गावकरी सुद्धा म्हणायचे का लसूण लावायची तुम्ही घाई केली, या पावसात लसूण येणार नाही.
कंटिन्यू
पण त्या Kan Biosysच्या तेहतीस कोटीमुळं व कॉम्बॅटमुळं एकदम उगवण क्षमता, कुठल्याही प्रकारची झिरो टक्के मर आहे. शेतकरी बांधवांनो, माझं नाव अतुल आहे, माझ्या प्लॉटला व्हिजिट करा. जर तुम्हाला कुठं मर आढळली मला चार लोकात प्रश्न विचारा. मी काय कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाही, काही करत नाही, पण जे खऱ्याला खरं म्हणायचे मला सवय आहे, शेतकऱ्यांना अशी शेतकऱ्याला साथ द्यावं असं मला वाटतं. आणि पावसामध्ये आठ दिवस प्लॉट असा उगत होता आणि तंदुरुस्त होताच, पण मी तरी सुद्धा कन्नड येथे बाहुबली शेती साहित्याला भेट देऊन अनिल भाऊच्या मार्गदर्शनाने एक फवारणी घ्यायचा निर्णय घेतला व त्यांनी मला सुड व मिलस्टीने Kan Biosysचं हे प्रोडक्ट मारण्यासाठी दिलं. त्याची सुद्धा एकदम अतिउत्तम मला रिझल्ट आलेली. आगो आमच्याकडे मुंडे साहेबांनी मीटिंग घेतली होती मंदिरामध्ये, तेव्हाच आम्ही त्यांना विचारलं होतं की आमचे रोप जे मर होत्या पावसानं, आमची चुकी दाखवा. तर त्यांना आम्हाला मार्गदर्शन केलं, तुम्ही Kan Biosysची एवढी बॅग वापरा, तेहतीस कोटी व कॉम्बॅट वापरा. तर खरंच मला एकदम अतिउत्तम रिझल्ट आलेले. आणि आपण रासायनिक खरा खताचा बी ख-, खर्च कमी होतोय ना, त्याची जिकडे दोन बॅग वापरायची तिकडे एक घ्यायची आणि एक घ्यायची. मी तर असं म्हणतो शेतकऱ्यांनी एकदा अवश्य वापरा, जर रिझल्ट नाही आले तर मला फोन करा. आणि मी काय कुठल्या कंपनीचा माणूस नाही, मी काय कुठला डीलर नाही, मी कुठला एजंट नाही, मी एक तर जातीवंत शेतकरी आहे. मला निम्या रात्री फोन करा आणि प्लॉट पाहायला यायचं म्हणा, तुम्हाला प्लॉट दाखवतो. जमीन आज सेवा संपूर्ण दगड आहे, म्हणजे एकदम डोंगराळ भागातली जमीन आहे, अक्षरशः लावताना सुद्धा संपूर्ण दगड आहे शेतामध्ये.
असं दगड घ्या.
पण ते काय म्हणता ना, अं, कष्ट आणि नियोजन जर योग्य असेल तर दगडाला मोती येतो. त्याचं एकदम अतिउत्तम उदाहरण म्हणजे अनिल भाऊ बाहुबली शेती साहित्य व Kan Biosysचे मार्गदर्शक.